शिरोळ तालुक्यातील चिंचवाड येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी विराज बापू गोधडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच जालिंदर ठोमके होते. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी सचिन पोकळे होते. चिंचवाड येथील उपसरपंचपद रोटेशन पद्धतीनं सर्वांना संधी देण्यात येते. मावळते उपसरपंच पूजा गोधडे यांनी राजीनामा दिल्यानं हे पद रिक्त झालं होतं. या पदाच्या निवडीसाठी बुधवार दिनांक 16 रोजी ग्रामपंचायत कार्यालय येथे विशेष सभा घेण्यात आली. यावेळी उपसरपंच पदासाठी विराज गोधडे यांचा एकमेव अर्ज झाल्यानं निवडणूक निर्णय अधिकारी यांची बिनविरोध निवड झाल्याचं घोषित केलं. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करून फटाक्यांची आतषबाजी करीत जल्लोष केला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य वैभव गोधडे, संजय चौगुले, दीपाली घाटगे, पूजा गोधडे, सुरेश चौगुले, नाभिराज चौगुले, पोपट चव्हाण, भास्कर कांबळे, संजय शंकर गोधडे, शंकर गोधडे, सुजित गोधडे, प्रमोद चौगुले, कुमार माने, विजय गोधडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.